नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला. तर आज आम्हाला तिळाचे लाडू खायची खूप इच्छा झाली. संक्रांतीला बनवले, त्यानंतर बनवलेच नाही. तर मी म्हटलं बघूया. आणि माझं यू यूट्यूबला चॅनल आहे सरस्वती किचन म्हणून, तर तिथे मी टाकत असते रेसिपी माझ्या जे येतात त्या. तर नक्की तुम्ही तिथे जाऊन बघा, सरस्वती किचन टाका, तर माझा रेसिपी तुम्हाला दिसत्या. नॅचरल घरच्या घरी काय मी आपल्या घरच्याच वस्तूपासून जे आपल्या घरात आहेत त्या साहित्यापासून मी कसं बनवायचं त्या प्रयत्न करते. कारण बाहेरून आपण आणायला ह्याला वेळ भेटतो नाही भेटतो, म्हणून घरच्या साहित्यात कसं छान आणि मस्त आणि टेस्टी जेवण बनवता येईल असं मी प्रयत्न करत असते. तर आज मी बिना पाकाचे, म्हणजे न साखरचा पाक ना गुळाचा पाक, नुसते आपल्या सगळ्यांना खाता येते असे मी लाडू बनवणार आहे तिळाचे. तर मी माझा ब्लॉग येईन दोन तीन दिवसांनी ह्याला यूट्यूबला मी माझ्या चॅनलला टाकणार आहे तिळाचे लाडू कसे बनवायचे बिना पाकाचे, आणि एकदम मऊ आणि छान सगळ्यांना खाता येणार, ज्याला दात नाही ते सुद्धा खाऊ शकतात आणि खूप छान लागतात आणि खूप दिवस टिकतात, त्याला काही होत नाही कारण त्याला पाण्याचा वगैरे काही हेच नसतं, त्याच्यामुळे खूप दिवस टिकतात ते. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. मी आता मी बारीक करून घेतलं सगळं श तीळ, शेंगदाणे, गूळ आणि त्याच्यामध्ये मी जायफळ आणि वेलची पूड टाकली थोडी आणि थोडंसं तूप टाकलं आहे. त्याचे मी लाडू वळवते. तर वळवताना तुम्हाला मी दाखवते कसे वळ होतात ते. खूप मऊ आणि खुसखुशीत मस्त होतात. तर हे तुम्ही पण ट्राय करा. आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल, बनवायचा असेल तर माझ्या सरस्वती किचन जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला बनवायला मग बरं पडेल आणि सोपं जाईल. आणि पाकाचे लाडू बनवताना आपल्या हाताला खूप चटके वगैरे बसतात, गरम गरम वळावं लागतात आणि कधी पाक नीट होतो किंवा नाही होत, खूप म्हणजे त्रासदायक येते पाकातले लाडू बनवायला. तर अशा प्रकारे जर आपण लाडू बनवले तर सगळ्यांना खाता पण येतात आणि बनवायला पण सोपं. तर हे बघा बिना पाकातले लाडू. तर शक्यतो बिना पॉलिशचे तीळ घ्या, पॉलिश केलेले तीळ भाजताना पण जळतात आणि ते लाडू पण कडवट लागतात, म्हणून बिना पॉलिशचेच तीळ घ्यायचे. पॉलिश केलेल्या तिळामध्ये एवढा कस नसतो, त्यामुळं <clears throat> चांगले नाही होत लाडू, कडवट लागतात. तर हे बघा मी गूळ आधी बारीक करायचं, नंतर गूळ आपल्याला ग परत गूळ घेऊन आपलं फिरून घ्यायचं. आणि मग मी याच्यात तूप आणि वेलची पावडर वगैरे टाकून घेतले. तर हे बघा असे लाडू छोटे छोटे वळून घ्यायचे, लगेच होतात.
मस्त होतात आणि खायला तर खूप भारी लागतात हे. वास पण खूप छान येतोय. हे बघा, आपल्या हवे तसे मोठे छोटे बनवू शकतो, पण खायला खूप भारी लागतात असे. तीळ चांगले भाजून घ्यायचे, शेंगदाणे पण बारीक गॅसवर असे मंद कड कुरकुरीत चांगले भाजून घ्यायचे. त्याचं साल काढून घेतलं आहे मी आणि असे छोटे छोटे बनवून घ्यायचे. पौष्टिक असतात आणि आता तर थंडी चालू आहे, त्यामुळे खायलाच पाहिजे. एकदम वळायला पण हाताला चटके नाही बसत. पाकातल्या लाडूने चटके तर खूपच बसतात आणि कधी कधी चांगले होतात तर कधी कधी चिकट पण होतात. तर हे बघा किती फटाफट आणि सोपी पद्धत आहे. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मस्त खा. कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही बनवत असता कुठली अजून पद्धत सोपी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मला ह्या दोन प्रकारचे येतात, पाकातले आणि बिना पाकाचे लाडू, पण मला हे सोपे वाटतात म्हणून हेच मी बनवते जास्त. तर चला बाय. तर हे बघा झाले माझे लाडू वळून, थोडेसे जास्त नाही, खावीसे वाटले म्हणून बनवले मी. तर हे बघा एवढेच झालेत, खूप छान लागतात, वास तर खूप मस्त येतो. तर नक्की बनवा तुम्ही पण आणि खाऊन पहा कसे वाटले माझे असे बिना पाकातले लाडू, नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला, खूप मस्त वाटतात असे, म्हणजे खायला तर खूप मऊ, गूळ थोडा जास्त लागतो, जसं आपण पाक बनवतो तसंच आपल्याला थोडासा जास्त घ्यायचा.